आले कोल्हे कुई, पोट भरल्या विना काही ढेकर येत नाही. साऱ्या राती राहील कोण जाग, नको बोलण्याचा धरू. आला अन गेला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अगं तुझ्या.
लावणीतल्या शब्दाला तेव्हा ऑब्जेक्शन घेतलं जायचं. या चित्रपटामध्ये अनुजाताई एक लावणी होती, तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाण नाक्याचं, 16वं वरीस धोक्याचं. तर या चित्रपटातल्या या लावणीला तेव्हा सेन्सॉर बोर्डाने ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्यांचं म्हणणं असं की तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाण नाक्यावरती उभं राहून मुलींची टिंगलटवाळी करणाऱ्या मुलांना तुम्ही या लावणीमुळे प्रोत्साहन देताय, त्यामुळे या लावणीवरती आमचा आक्षेप आहे, ही सादर करू नका. चित्रपटवाल्यांचं म्हणणं असं की उलट आम्ही मुलींना सावध राहायचा इशारा देऊन त्यांना जागरूक करतोय, त्यामुळे ही लावणी ठेवायलाच पाहिजे. शेवटी ते सेन्सॉर सदस्य आणि चित्रपटाचे निर्माते आनंद माने, कवी गीतकार, त्यांचं काही मिटलं नाही विषय. मग ते आनंद माने एकदा म्हणाले शेवटी की बघा, आता रामदास स्वामींचा एक श्लोक आहे, म्हणाले, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उद्या म्हणाले नाक्यावरच्या एखाद्या मुलानं येणाऱ्या जाणाऱ्या मुलीला उद्देशून हा श्लोक म्हटला तर तुम्ही काय रामदास स्वामींना कोर्टात खेचणार काय? आणि एक छोटीशी हास्याची लकीर त्या सभेत आली आणि ती सेन्सॉरने ते ऑब्जेक्शन मागे घेतलं. पण अशा प्रकारचं एक अंकुश त्यावेळी सेन्सॉरचा असायचा, शब्द काय वापरले जातात, लावणीमध्ये काय होतं. नंतर नंतरच्या काळात काय म्हणूया, मुक्त स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आविष्कार स्वातंत्र्य, याचा नंतर आपल्याकडे इतका बाऊ होत गेला की कोणी काही लिहा, काही बोला, कसंही करा, काही नाचा, त्याला काही कोण कोण कोणाला अडवणारं राहिलं नाही. म्हणून स्वाभाविकच लावणीची सुद्धा एक पातळी नंतर नंतर ती घसरत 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 गेली. म्हणजे एकेकाळी सुलोचनाबाई चव्हाण, रोशनबाई सातारकर, डोक्यावरचा पदर सुद्धा ज्यांचा लावणी गाताना ढळत नसे, एक खानदानी जे लावणीचं खानदानीपण आहे ते पूर्वी ठिकाणी जपलं. त्याच्यानंतर मग तो पुढे प्रवास बोर्डावरच्या लावण्यांचा झाला आणि आज तर काही विशिष्ट लावणी कलाकारांचे कार्यक्रम किती ते व्हायरल होतात ते आपण बघतोय. हा प्रवास कुठून कुठे जातोय याचे सगळे आपण साक्षीदार आहोत, त्यामुळे त्याच्याविषयी फारसं न बोललेलं बरं. पण ही जी आत्ता सादर केलेली लावणी फड सांभाळ तुऱ्याला आला, ती विशेषतः या सगळ्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये फार लोकप्रिय झाली होती. याचं कारण फडाचं आणि महाराष्ट्राचं जरा खास खास असं नातं आहे. म्हणजे आमच्याकडे उसाचा फड आहे, तमाशाचा फड आहे, कुस्तीचा फड आहे आणि राजकारणाचा देखील फड आहे. महाराष्ट्रातला कोण ना कोणतरी माणूस यातल्या कुठल्या ना कुठल्या तरी फडाशी संबंधित असतोच असतो. आता राजकारणाच्या फडातला माणूस बहुधा त्यांनी बाकीचे सगळे फड पूर्णतः तो फिरून आलेला असतो असं म्हणतात, मला माहिती नाही. पण एकंदरीतच महाराष्ट्राच्या जनजीवनासाठी हा फड हा विषय असल्यामुळे ही उसातला लागल कोल्हा फड सांभाळची लावणी अधिक कदाचित गाजली असावी. पण ही लावणी रूपकात्मक आहे, म्हणजे स्त्रीच्या देहाचं वर्णन करताना थेट वर्णन केलेलं नाही. इथे स्त्रीच्या देहासाठी उसाच्या फडाचं रूपक वापरलंय, तिच्या घाटदार अवयवांना उसाचं रूपक वापरलंय. आणि संतांनी देखील आपल्या अनेक गवळणीमधनं, अभंगामधनं रूपकाचा वापर केला होता. जे सांगायचं ते थेट न सांगता दुसऱ्या कुठल्या तरी वस्तूवरती त्याचा आरोपण करायचं आणि त्यातून दुसरा अर्थ, खरा अर्थ लोकांपर्यंत पोचवायचा. विशेषतः एकनाथांच्या अनेक रचना, त्यांची भारुडं ही अशा पद्धतीची आहेत. समाजातल्या कुप्रथा, समाजातले अनेक चुकीचे जे काही प्रघात आहेत, रूढी आहेत, त्यांच्यावरती एकनाथांनी अतिशय मोठ्या पद्धतीनं त्यांच्या लिखाणातनं प्रहार केले, समाजाची जनजागृती केली. नेहमीच्या जीवनातल्या लहानसहान काहीतरी गोष्टी, परिचित असलेल्या गोष्टी घेऊन त्याच्या आधारे त्यांनी फार मोठा आशय समाजापुढे मांडला आणि समाजापर्यंत पोहोचवला, समाजाचं प्रबोधन केलं. नाथ महाराजांच्याच अनेक भारुडांपैकी एक आपल्या समोर सादर करतायत आमचे तरुण गायक कलाकार नितांशू सावंत आणि त्यांना साथ देत आहेत आमच्या कार्यक्रमाचे निवेदक नरेंद्र बेडेकर. ऐकूया नाथांचा हा विंचू, संत वाङ्मयातला विंचू आणि लावणी वाङ्मयातली इश्काची इंगळी याचा एकत्र अनुभव घेऊया हिमांशू आणि नितांशू आणि अनुजाताईंकडून.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. हा अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अगं दादा दादा दादा, अगं I I I, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
महाराज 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 महाराज, अहो असं काय झालं काय की
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
महाराज आई ग
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग, देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू?
महाराज महाराज.
अग I I I, हे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
इंगळी अति दारुण.
हा, म्हणजे अति दारुण, ज्यासाठी आज आपण इथे व्यसनमुक्ती आयोजन केलेलं आहे.
दारूचा आणि इंगळीचा काय संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर.
भयंकर म्हणजे तो आपला अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही काय संबंध आहे? अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अतिभयंकर.
आणि अतिभयंकर म्हणजे?
खूप भयंकर.
आणि खूप भयंकर म्हणजे?
म्यांदाळ भयंकर.
आणि मांदाळ भयंकर म्हणजे?
तुझा दात पडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
अरे बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिनं.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं.
हे गंगीताईचा काय संबंध?
मग वरच्या आळीतल्या रंगीनं.
कुणाचाही संबंध नाही.
अरे बापरे.
तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
इंगळी? महाराज, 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 इंगळी म्हणजे कोण?
मोठा विंचू.
मोठा विंचू म्हणजे केवढा मोठा?
तुझ्या एवढा.
अरे वा.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची.
हा.
अरे विंचू चावला.
महाराज.
अरे विंचू चावला.
महाराज.
आगा गा गा गा. आगा गा गा गा. देवा रे देवा, काय मी करू? कुणाला सांगू? I, I, I. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो. या विंचवाला उतारा.
उतारा, गंडा, दोरा, भूपारती, पंचारती, वाजंत्री, संत्री, मंत्री.
असला उतारा चालत नाही.
मग हे गरम गरम पावशेर.
काय ते?
दूध, दूध, दूध.
असलाही उतारा चालत नाही.
मग?
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
तंबाखू आणि चुना खायचं मागे सारा.
हे तंबाखू आणि चुनाचा काय संबंध इथं? तमोगुण म्हणजे काय?
काय?
तमोगुण म्हणजे गर्वाने हातीचा फुगा फुलला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मीच मारतो पिन.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, अन विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे विंचू चावला.
महाराज.
अरे विंचू चावला. आग ग ग ग. आग ग ग ग. देवा रे देवा, काय मी करू? आता कुणाला सांगू? अरे, I, I, I. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो. सत्य उतारा येऊन.
आला का शेवटी?
हा, सत्य उतारा येऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली पुडपुड, शांत केली जनार्दने.
किंचित
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की
जय.